करून ठेवा. आणि मग बिदाईचा दिवस जवळ आला. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, सर्वजण तयार झाले, पण कुणाचंच चित्त लागेना, कारण पार्वती जाणार आहे म्हणून. आणि जेव्हा महादेव नंदीवर बसून निघायला लागले, सोबत माता पार्वती आहे. ऐका ना, पार्वती जेव्हा जायला लागली, हिमालयासारखा राजा रडायला लागला. डोळ्याला अश्रू आले. कोणाला? हिमालय राजाला अश्रू आले. जगातला सर्वात करुण प्रसंग कुठला असेल तर मुलीचं कन्यादान, मुलीची विदाई. मुलीची विदाई हा सर्वात करुण प्रसंग आहे. ऐका ना माय, मी काल पर कालही सांगून आलो कथेमध्ये, ज्याला मुलीत त्यांना फार मोठं भाग्य त्यांचं, ज्यांना मुलीत त्यांना पृथ्वीदानाचं पुण्य मिळणार आहे. सालंकृत कन्यादान पृथ्वीदानाचे समान. आपल्याकडे आजही प्रथा चालू आहे, नीट ऐका. ही जी हुंड्याची प्रथा आहे ना, हुंडा म्हणजे दान. हुंडा शब्दाचा एक अर्थ काय? दान, त्याला वरदक्षिणा म्हणतात. हुंडा चुकीचा आहे का योग्य? मला उत्तर द्या पटकन, बोला पटकन. हुंडा चुकीचा आहे का योग्य आहे? तुम्ही चुकीचा म्हणतायत, तो योग्य आहे, पण त्याच्या मागचा भाव वेगळा होता, लोकांनी अतिरेक करून टाकला. हुंडा शब्दाचा अर्थ आहे दान. आमच्या धर्मशास्त्रामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या धर्मशास्त्रात सांगितलंय, मुलीचं कन्यादान पिता करू शकतो. कन्यादान म्हणजे पृथ्वीदानाचं पुण्य त्याला मिळतं, पण सालंकृत कन्यादान सांगितलंय, दागिने चढवून तिला दान द्यायचे, कन्यादान शब्द आहे. आणि म्हणून मुलीचा बाप कन्येचं दान करतो, म्हणून ज्यांना ज्यांना मुली त्यांना कन्यादानाचं पुण्य मिळणार आहे. सालंकृत कन्यादान, तिला दागिने चढवायचे तिच्यासाठी, कारण ती पुन्हा तुमच्या इष्टीचा हिस्सा मागायला येणार नाही. मग तिच्या वाट्याचं तुम्हाला जे द्यायचं तुमच्या मनाने द्या, तिला दान द्यायचंय. तिला दिलेल्या दानाच्या पैशातून तिला दागिने चढवून, हुंडा म्हणजे वरदक्षिणा, हा भाग आहे. आजही मला सांगा, हुंड्याच्या पैशाचं काय करतात? आजही तिच्यासाठी सोनं करतात ना, ते दागिने तिच्यासाठी करतात. वरदक्षिणा, ज्याला मुली त्यांना हे पुण्य मिळणार आहे कन्यादानाचं. मी सांगतो, मुलीवाले भाग्यवान आहेत, ज्यांना मुलगी आहे तो फार भाग्यवान आहे. मुलगीची उत्पत्ती बापाच्या मस्तकापासून आहे. मुलगी तुमची आहे, मुलगा तुमचा नाही है. तुम्हारी बेटी कब तक तुम्हारी है? जब तक उसकी शादी नहीं हो जाती वो तुम्हारी है. नहीं नहीं, जब तक वो मर नहीं जाती तब तक, मरते दम तक माँ बाप से प्रेम करती उसे कन्या कहते हैं.
जन्मभर आईवडिलांची चिंता. आणि अजूनही सांगू, कितीही विचित्र माणसं पदरामध्ये पडली, सगळं सांभाळते, तिला माहिती माझ्या बापाचं नाव काढायचं आहे, सगळं सहन करते बापासाठी, बापासाठी सहन करते सगळं. आणि या मुलीचं आणि बापाचं काय नातं आहे काय समजायलाच मार्ग नाही. तिला लगेच बापाच्या भावना करतात, मुलाला नाही कळत एवढ्या भावना, बापाच्या भावना लगेच करतात. कुणाला? मुलीला लगेच बापाच्या भावना करतात. घरात आल्याबरोबर, आणि एक सांगू तुम्हाला, ज्या घरात मुलगी आहे ना त्या घरात भानगडी कमी होतात, आणि झाल्या तर जास्त मोठ्या होत, मुलगी भानगडी होऊ देत नाही जास्त. आणि ज्या घरात मुलगी त्या घरात बापाला काही फरक पडत नाही. बाई चार चार दिवस बोलत नाही तो तिच्याकडे मागतही नाही. घरात आला का तो कोणाला जेवण मागतो? आकू जेवण वाढते, त्याला काहीच पडेल नाही. त्याला माहिती माझी मुलगी आहे ना, मग मला वाढेल. म्हणून जेव्हा ती मुलगी सासरवडीला जाते ना, त्याच्या डोळ्यासमोर सर्व चित्र उभं राहतं. ज्याला मुलगी तो भाग्यवान आहे दादा. आणि काय त्या जातीला या परमेश्वराने या मुलींना काय संवेदनशीलता दिलेली, पण तुम्ही लक्ष ठेवा माय, तिला लगेच कळतं, तिला बापाचा स्वभाव लवकर कळतो. म्हणून तर आपण म्हणतो ना मुलगी बापावर असते, तिला लगेच कळतं. शनिवारचा दिवस आहे, दोन्ही मुलं सकाळी सात वाजेला शाळेत निघून गेले. सात वाजेला शाळेत निघून गेले आणि साडेसात वाजेला चहा प्यायला नवरा बायको बसले. चहा पिता पिता बाईने कर्जाचा विषय काढला, त्याला पैसे दिलेत किती, तीन महिने होऊन गेले, तो व्याजही देत नाही, मुद्दलही देत नाही, भानगड झाली पैशावरून. चहा पिता पिता याने वाईट बोलायला लागली ती, थोडंसं बाई रागात बोलतेत ना, याने बशी फेकून दिली, धर तुनी चहा. संतापात दोन चार शिव्या देऊन तो निघून गेला. भूक लागली होती, कुठेतरी वडापाव खाल्ला असेल, पण किती वडापावर पोट भरतं का? दुपारी साडे अकरा वाजेला येऊन बसला. हिने डबा बांधला होता शेतात जाण्याकरता, पण तिला संताप, मग तिने डबा बी ठेवली ना बाजूला. पोरांपुरता स्वयंपाक केला होता, थोडासा स्वयंपाक केला होता, तिचा तिचा स्वयंपाक केला नव्हता तिने, तो डबाही तिने तसाच पडू दिला. साडे अकरा वाजेची वेळ दुपारी हा भटकून आला, गावात फिरून आला. ती किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये मागच्या खोलीमध्ये रडत होती, तिचा संताप चालू होता. याने टीव्ही चालू केली, टीव्ही समोर बसला लांबे पाय करून पलंगावर, पोटात कावडे ओरडत होते, भूक लागलेली होती. पण सांगे काय, शनिवारचा दिवस, पोरं घरी नाही, शाळा सुटली दुपारी साडे अकरा वाजता, बारा वाजेला मुलं आले. पहिल्यामध्ये मुलगा आला दहावीचा पप्या, आणि बारावीची मुलगी. पप्या आला, पप्प्याने विचारलं, पप्पा हो, मम्मी कधी गई? म्हणे मला काय माहिती कधी गई, ती घरात होती पण संतापात सांगितलंच नाही. याने दप्तर फेकलं, मागच्या दारी गेला तर त्याची आई तिथे बसलेली होती रडत संतापामध्ये, पण याला काय घेणं देणं नाही. याने उलट तिला जेवण मागितलं, मम्मी मला जेवण वाढ, तुला हात मुडी घ्यात का, तुला हात गेलेली वय. त्याने स्वतःने स्वतःच्या हात, त्याला काहीच फरक नाही, त्याने स्वतःच्या हाताने ताट वाढून घेतलं, भाजी टाकून घेतली, पोळ्या टाकून घेतल्या आणि बाप जिथे बसला होता ना पाय लांबे करून तिथे जाऊ खाली बसला मांडी वाढून आणि जेवण करता करता टीव्ही पाहायला लागला. पण बापाकडे लक्ष नाही, बाप्पा पप्पा संताप माय का राग माय, आणि मग मी असं का बरं बोलणी, काही घेणं देणं नाही त्याला, तो त्याच्या मस्तीमध्ये राहतो. पोरगा मुलगा त्याला चिंता नसते. टीव्ही पाहत होता बाप, बापाकडनं रिमोट हिसकून घेतला, पप्पा रिमोटा झाल्या, त्या बातम्या काय जगतं घडी घडी. पिक्चर बघायला लागला, पिक्चर पाहतोय, जेवण करतोय. मुलगी पंधरा वीस मिनिटं त्याच्यापेक्षा थोडी उशिरा आली. उशिरा आल्याबरोबर तिने घरात पाय ठेवला आणि बापाचा चेहरा पाहिला. लगेच तिच्या लक्षात आलं की आज गरमा फाल्ट होईल शे, गुलाला तुटी राहणार आठे. आणि मग लक्षात आलं की आज फाल्ट झालाय. तिने बापाला विषयच काढला आणि तिला नेहमीची सवय, यासनी भानगड वहिनी का याच नकडी बाजू कोणीच लेणी पडत नाही, तिला माहिती आहे. तिने बापाला काहीच विचारलं नाही. ती सरळ सरळ दप्तर ठेवून मागच्या दारात गेली तर मुलगीची चाहूल लागल्याबरोबर ही जोरजोरात रडायला लागली. तिची आई मुलगीची चाहूल लागल्याबरोबर जोरजोरात रडायला लागली. तिच्या लक्षात येऊन गेलं, तिने विचार केला, हाई मायले जर विचारते भडकाशिवाय राहू नाही, फालट तटे वहिले आई गुलाला माराणी आठे आठे चिनी जड राहण्यात. भानगडीची सुरुवात इकडनंच झाली असेल, तिला माहिती नेहमी भानगड कोणामुळे सुरू होते. खरं सांगा माय, भानगडीची बहुतेक सुरुवात कुणाकडनं होते? माणसाकडनं होते का बाईकडनं होते? खरं सांगा, तुम्ही कबुली द्या होतच नाही मला माहिती. बहुतेक भानगडीची कारण काहीतरी बाई विषय काढल्याशिवाय राहत नाही, संताप केल्याशिवाय राहत नाही. आणि झालं तसंच. ऐका ना, तिने पाहिलं माझा बाप उपवाशी, तिने काहीच विषय नाही काढला, पटकन टोपलीतून पोळ्या काढल्या, ताटामध्ये भाजी ठेवली प्लेटमध्ये आणि तो ताट तयार करून घेऊन बापाजवळ पलंगावर ठेवून दिला. पप्पा जेवण करा, वय मालने जेवणे आज. ती असंच करत, ती तसंच करत, याचं भांडण सुरू झालं, याचं वटवट सुरू झालं. ती म्हणे पप्पा पहिले जेवण करल्या मग बोला, पहिले पोटभर जिल्या मग दखूत आपण काय शेते. बाप जेवत नव्हता, बळजबरी बापाच्या गळ्यामध्ये हात घालून बापाला खाली बसवलं, बापाला जेवायला बसवलं. बाप जेवत होता आणि मुलगी समोर उभी होती, माझ्या बापाच्या ताटात काही कमी पडतंय का? बाप जेवण करत होता, शेजारी पप्या जेवत होता. बापाच्या ताटातली पोळी संपणार ती विचार करते, जेवढ्यात पप्याच्या ताटातली पोळी संपली. अहो पप्या म्हणे तिले बहीणले माल पोळीलाय व. काही भावांना मान मुलांना बोलायचा सुमार नसतो. ज्याची तळपायाची आग मस्तकाला गेली पहिले संताप बजेल होता तो. बहिणींना सांगे असं बोलतोस का रे का रे? दोन तीन शिव्या दिल्या, दोन तीन मुसकाडीत मारलं. कुणाला? मुलाला. भावाला मार बसला, तिला बरं वाटलं, मम्मीना संताप यावर निघी चालला.
आणि मग ती पटकन पोळ्या घ्यायला गेली. तिने पाहिलं तर टोपलीमध्ये दोनच पोळ्या पडलेल्या होत्या. एक भावाला द्यायची आणि एक बापाला द्यायची. पण माझ्या बाप्पाचं जेवण तेवढ्यावर होणार. तिच्या लक्षात आलं की हाय मायनी पोळ्याच टाकेल नाही आज, अपुरा स्वयंपाक केलाय, आमच्यापुरता केला असेल, तिच्यासाठी नसेल केला, पप्पासाठी नसेल केला. कारण तिला माहिती होतं की संतापात कधी कधी पप्पा शहरात निघून जातो, येत नाही दिवसभर, म्हणून पप्पाचा स्वयंपाक नसेल केला. पण बाप जेवतोय, करावं काय? तिने पटकन त्या दोन पोळ्या घेतल्या, त्याचे चार चार चतकोर भाग केले, बापाला वाढले, मुल भावाला पोळी वाढली. पण विचार करते आता पुढे करायचं काय, जर पोळ्या टाकायला बसले तर पोळ्या बनायला उशीर होईल, तोपर्यंत पप्पा अर्धच जेवण करून पुन्हा उठून जाईल, पुन्हा यांची संध्याकाळी भांडण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तिने काय केलं माहिती का, मागच्या दाराने शेजारच्या घरी गेली आणि शेजारच्या बाईला हात जोडून विनंती केली, म्हणे ताई मन पप्पा जेवण करा ना, आमण्या करण्या पोया खुटी घ्या, तुमना घर पोया शेत ना, मी लगेच गरम गरम टाकीन आंदीसू, पण पप्पा जेवण करा ना, दोन तीन पोया द्या. बापासाठी तिने पोळ्या मागून आपल्या फ्रॉकमध्ये झाकून मागच्या दाराने घरात घुसली आणि बापाला पोटभर जेवू घातलं. प्रसंगी बापासाठी भीक मागण्याची सुद्धा जी तयारी असते तिला म्हणतात मुलगी. मुलगी तुमची माय. अशी मुलगी बापाला पोटभर जेवू घालणारी मुलगी जेव्हा लग्नाच्या मंडपामध्ये लग्नाच्या दिवशी लग्नाच्या दिवशी दादा लग्नाच्या मंडपामध्ये लग्नाच्या दिवशी दिवसभर पासून धांबल त्या ठिकाणी सकाळपासून आनंद राहतो. पण जेव्हा लग्न लागलं, लग्न लागल्यानंतर सगळं वराड विदा घ्यायला लागतं, येतो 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 म्हणून सगळं वराड निघायला लागतं. आणि सर्वात शेवटी सगळा तो मंडप खाली झालेला असतो. त्या मंडपामध्ये जेव्हा ती नवरदेवाची गुलाबाच्या फुलांनी सजवलेली गाडी रिवर्स घेतली जाते, मुलीचा सामान त्या गाडीमध्ये ठेवला जातो, मुलीची बॅग त्या गाडीमध्ये ठेवली जाते. जगातला सर्वात करुण प्रसंग. आणि ती मुलगी जाण्यासाठी निघते, गलीतल्या बाया रडायला लागतात, सगळ्यांच्या डोळ्याला अश्रू यायला लागतात. आणि मग तिची आई आईच्या छातीला लागून खूप रडते मुलगी. आई म्हणते, माझी चिमणी चालली, जिला मी लहानाची मोठी केली, माझी मुलगी येणार नाही पुन्हा. आणि सर्वात शेवटी त्या गाडीजवळ उभा असतो तिचा बाप. कांजीचे कपडे सगळे मडलेले असतात थोडेसे, त्याच्या चेहऱ्यावर आनंद असतो की आज माझं कार्य सफल झालं. ज्या मुलीसाठी जीवनात पै पै शिल्लक पाडली, ज्या मुलीसाठी काटकसर करून पोटाला चिमटे देऊन पैसे शिल्लक टाकून तिचं एवढं धूमधडाक्यात लग्न केलं, त्याचा आनंद असतो. पण आज माझी मुलगी, माझी चिमणी, माझं हृदय, माझं काळीज, मला जेवण घालणारी माझी आई आज चालली ही कायमची, ही पुन्हा परत येणार नाही आणि आली तर परक्याची बनून परत येईल. म्हणून तो मुलीचा बाप दादा, त्याच्या मनाची अवस्था त्याच्या चित्ताची उलाढाल होत असते, त्याला काही सुचत नसतं, काय कसं राहावं कसं. एक क्षणभर गोंधळलेला बाप. आणि जेव्हा ती मुलगी सर्वात शेवटी गाडीत बसण्याच्या अगोदर बापाच्या खांद्यावर डोकं ठेवून अचानक जोरजोरात रडायला लागते, कितीही निष्ठुर व्यक्ती असला जगातला, त्याच्या डोळ्याला सुद्धा अश्रू फुटल्याशिवाय राहत नाही. भयंकर रडतो, त्याच्या डोळ्यासमोर सर्व चित्र उभं राहतं. कशी माझी अक्कू लहानाची मोठी झाली, घरात आली की पहिल्यांदा हाक मारायची, पप्पा कुठे आहेत? घरात आल्यानंतर पहिला शब्द मुलीचा हाच असतो, माझे पप्पा कुठे गेले. संध्याकाळी जेवायला बसले का तिला पहिली आठवण कोणाची येते? तिच्या बापाची येते. आणि जेव्हा तो बाप तिच्या समोर असतो, मायबाप हिमालयासारखा राजा रडतोय आज, शक्तीचा बाप रडतोय आज. शक्ती जेव्हा त्याच्या जीवनातून विदा होते, हिमालयासारखा राजा रडतोय पार्वतीसाठी, कण्वासारखा मुनी विरक्त महात्मा रडला शकुंतलेसाठी, जनकासारखा विदेह राजा रडला जानकीसाठी, रडतो बाप मुलीसाठी. जेव्हा गाडीमध्ये त्या ठिकाणी ती मुलगी बसते, असं वाटतं की माझं काळीज तुटून चाललं या गाडीमध्ये बसून. जेव्हा ड्रायव्हर त्या गाडीला सेल मारतो दादा, सगळं इंजिन हालतं. नुसतं गाडीचं इंजिन हालत नाही तर बापाचं हृदय जोरात हलून उठतं. असं वाटतं की चाललं माझं हृदय. सासरवाडीला गेल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बाप फोन लावतो. फोन लावल्यानंतर मुलीचा आवाज ओळखून घेतो बाप की माझी मुलगी सुखी आहे का दुखी आहे. आणि मुलगी कळू देत नाही बापाला की हे लोक नालायक निघाले, माझ्या बापाला जर सांगितलं तर माझ्या बापाला किती त्रास होईल, म्हणून सहन करते सुरुवातीला सगळं. माता पार्वतीची विदाई, हिमालय रडतोय आणि मग हे सगळं वऱ्हाड कैलासाकडे निघालंय. कैलासामध्ये सगळं वऱ्हाड आलेलं आहे. महादेव आणि माता पार्वती श्रद्धा आणि विश्वास एकत्र आसनावर बसलेले आहेत. सगळे शिवगण त्यांची सेवा करतायत. कैलासामध्ये आनंद उत्सव साजरा होतोय. सगळेजण नाचतायत, गातायत, भजन करतायत. भगवान महादेवांचं आपणही दोन मिनिटं भजन करू. महादेवांचं भजन सर्वजण करतायत. भोलेनाथ से निराला या कोई नहीं, भोलेनाथ से निराला या कोई नहीं, भोलेनाथ से निराला या कोई नहीं, डमरुनाथ से निराला या कोई कोई नहीं रे यहाँ, कोई नहीं, कोई नहीं रे यहाँ, कोई नहीं, भोलेनाथ से निराला यहाँ कोई नहीं।
डमरू वाले से निराला या कोई नहीं, भोलेनाथ से निराला या कोई नहीं।
ताळी वाजवा. जय हो. कोई नहीं रे यहाँ, कोई नहीं, कोई नहीं रे यहाँ, कोई नहीं, भोलेनाथ से निराला यहाँ कोई नहीं, भोलेनाथ से निराला। ओ शिव का डमरू डम डम बोले, अगम निगम के वेद खोले। शिव का डमरू अगम निगम के, ओ ऐसा डमरू बजाने वाला कोई नहीं, ऐसा डमरू बजाने वाला कोई नहीं, भोलेनाथ से निराला
कोई नहीं, डमरू वाले से निराला या कोई नहीं, भोलेनाथ से निराला या कोई नहीं।
टाळी वाजवा. जय हो. महादेवांच्या उत्सव काल विवाहामध्ये तुम्ही नाचलात, पण कैलासामध्ये तुम्ही अजून पोहोचलात नाही. कैलासामध्ये सर्व जे शिवगण आहेत नाचतायत, तुम्ही शिवगण म्हणून महादेवांची भक्ती कराल. महादेवांना माझं म्हणून जसे शिवगण महा महादेवांना स्वामी मानतात, तुम्ही स्वामी माना. तुम्ही दोन मिनिटं भजनाचा आनंद घ्या. आपणही महादेवांच्या विवाहाचा उत्सव, ज्याला नाचायचं उभं राहून आपण नाचू शकता. दोन मिनिटं भजन, एक दोन ते तीन मिनिटं आपण जागेवर, ज्यांना उभं राहायचं त्यांनी उभे राहा, नसेल उभं राहायचं पण जागेवर बसून आपण आनंद घ्यायचा आहे.
बाबा भोलेनाथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा. शंकर भोलानाथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा. टाळी टाळी. बाबा भोलेनाथ,
हमारा तुम्हारा,
ज्याला आनंद घ्यायचा आहे उभं राहून.
तुम्हारा.
बाबा भोलेनाथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा. देवाला माझं म्हटलं की भक्ती सुरुवात होते. देवाला माझं म्हटलं की भक्तीची सुरुवात. जय हो. शंकर भोलानाथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा. शंकर भोलानाथ है हमारा तुम्हारा. महाकाल की इस नगरी में पाऊ जन्म दोबारा. शंकर भोलानाथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा. टाळी टाळी. इस नगरी के कंकर पत्थर हम बन जाए, इस नगरी के कंकर पत्थर हम बन जाए. भक्त हमारे ऊपर चढ़कर मंदिर जाए. ओ भक्तनों के पाव पड़े तो हो उद्धार हमारा. बाबा भोलेनाथ है हमारा
तुम्हारा.
टाळी टाळी वरती हात करून.
शंकर भोलेनाथ हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा.
जय हो, जय भोले.
क्या बात है. जय हो, जय हो भोलेनाथ. ओ जब भी ये तन त्यागो त्यागो शिप्रा तट पर, इतना करना स्वामी और मेरू पर्वत पर. जब भी ये तन त्यागो त्यागो शिप्रा तट पर, इतना करना स्वामी और मेरू पर्वत पर. मेरी भस्मी चढ़े आप पर, पाऊ प्यार तुम्हारा, बाबा भोलेनाथ है हमारा तुम्हारा
हमारा तुम्हारा.
शंकर भोलानाथ है
हमारा तुम्हारा हमारा तुम्हारा.
जय भोले, जय भोले. ओ जय भोला भंडारी, जय गौरा त्रिपुरारी, जय भोला भंडारी, जय गौरा त्रिपुरारी, रखियो लाज हमारी, जग के हितकारी. मेरी इच्छा पूर्ण हो तो होवे वारा न्यारा, बाबा भोलेनाथ है तुम्हारा हमारा हमारा बाबा भोलानाथ.
हमारा तुम्हारा हमारा
टाळी टाळी. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
हरि बोल. ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय हरि ओम नमः शिवाय.
हरि हरि ओम
जय भोले.
नमः शिवाय.
हा. नमः पार्वती पतये. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव शिव शंभो.
महा